आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आजकाल प्रत्येकाच्या घरात स्मार्टफोनने महत्त्वाची जागा घेतली आणि त्याशिवाय सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये व्हॉट्सॲप व फेसबुक असतेच आणि ते गरजेचेही झाले आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप व फेसबुक हाताळताना कधीही आपल्याला अनोळखी नंबरवरून व्हिडिओ कॉल आला तर कधीच उचलू नका, असे आवाहन बागलाण वृत्तांतने जनहितार्थ केले आहे. फेसबुकच्या माध्यमातून ओळख वाढविली जाते, त्यानंतर हळूहळू पूर्णपणे आपल्याला त्यांच्या भोवती गुरफटले जाते आणि मग व्हिडिओ कॉल केले जाते आणि आपल्यालाच तिथे फसवले जाते. आता तर मोबाईल फोन हॅक करून आपल्या नंबरवरून जवळच्या व्यक्तींना अश्लील व्हिडिओ पाठवले जातात. असे प्रमाण सध्या खूप वाढले आहे. त्यामुळे मोबाईल फोनचा वापर जपून करावा. अशा अनोळखी व्हिडिओ कॉलला आपण अवधानाने जर उचलले तर समोरून काहीही दिसत नाही आणि तुम्ही फक्त इकडून हॅलो हॅलो करीत असतात. अनोळखी नंबरवरून आलेल्या व्हिडिओ कॉलच्या एका कोपऱ्यात एक अनोळखी व्यक्ती रोमांस करताना दिसते, प्रसंगी कपडे उतरवताना दिसते. बाकी समोरील व्हिडिओ कॉलवरून समोरून कुठलाही आवाज येत नाही. मग त्यानंतरच सुरू होतो खरा त्यांचा खेळ. तुम्हाला ब्लॅकमेल करायची सुरुवात होते, तुमच्याकडून पैशाची मागणी केली जाते किंवा तुमच्या जवळच्या नातेवाईकांना व्हिडिओ दाखवली जाईल अशी धमकी दिली जाते. हे सोशल मीडियावर सुरू असलेले फसवणुकीचे मोठे रॅकेट असून जनतेने सावधानता बाळगावी व पोलिसांशी संपर्क साधावा. अनोळखी व्हिडिओ कॉल उचलून त्यांचे शिकार होऊ नका, असे आवाहन बागलाण वृत्तांत करीत आहे. बागलाण वृत्तांतसाठी नयन शिवदे.